नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण vadilanvrti सुंदर अशी मराठी कविता बघणार आहोत. ही कविता अतिशय सोप्या शब्दांमध्ये व आकर्षकरित्या प्रस्तुत केली आहे. तर चला मग सुरुवात करूया. बाबा म्हणजे आत्मविश्वास, बाबा म्हणजे आत्मविश्वास, बाबा म्हणजे मोकळा श्वास, बाबा म्हणजे आकाश, बाबा म्हणजे आकाश, बाबा म्हणजे प्रकाश, बाबा म्हणजे प्रकाश. बाबा म्हणजे धैर्य, बाबा म्हणजे धैर्य, बाबा म्हणजे शौर्य, बाबा म्हणजे छत्र, बाबा म्हणजे छत्र, बाबा म्हणजे मित्र, बाबा म्हणजे मित्र. बाबा म्हणजे आधार, बाबा म्हणजे आधार, बाबा म्हणजे विचार, बाबा म्हणजे स्फूर्ती, बाबा म्हणजे स्फूर्ती, बाबा म्हणजे प्रेमळ मूर्ती, बाबा म्हणजे प्रेमळ मूर्ती. बाबा म्हणजे शिस्त, बाबा म्हणजे शिस्त, बाबा म्हणजे मस्त, बाबा म्हणजे निर्भय, बाबा म्हणजे निर्भय, बाबा म्हणजे अभय, बाबा म्हणजे अभय. बाबा म्हणजे सावली, बाबा म्हणजे सावली, बाबा म्हणजे मायेची माऊली, बाबा म्हणजे मायेची माऊली. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला ही कविता आवडली असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.